राम राम मंडळी. आजच्या मैदानाचा एक्स फॅक्टर म्हणजे सोनालिका ट्रॅक्टर आणि तोच ट्रॅक्टर जिंकण्यासाठी चांगली चांगली मातबर बैलं आपल्या भागातनं तिथं बीडला पोचले आणि तिथली पण जी मातबर बैल आहे ती सुद्धा तिथं पोचले ती आणि गटाच्या आटी आणि तटीच्या लढती सुरू झाल्या त्या मित्रांनो. आत्ताच नुकत्याच झालेल्या 5 नंबर गटामध्ये, लक्षात ठेवा, 5 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवमहिंद केसरी bakasur नं मैदानात नुसता धूर केलाय आणि त्याच्यानंतर त्याच्या जोडीला होता गोडचा सर्जा, त्यानं आपला दर्जा राखला आणि अगदी सुट्टा निकाल घेत गट क्रमांक 5 मध्ये bakasur आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे नक्कीच आता गटाचा पळ बघता असं वाटतं की 101% bakasur आणि सर्जाचा जोड आहे तो नक्कीच मैदानामध्ये धुमाकूळ घालला, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. तुम्ही नक्कीच जाऊन 5 नंबर गट बघा आणि मग स्वतःचं एक मत सांगा, कारण जबराट गाडी पळाली नक्कीच, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अगदी सुट्टा निकाल घेतला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यानंतर मित्रांनो आता थोड्या वेळामध्ये बाब्या असेल, लखन असेल ह्यांच्या सुद्धा शर्यती होतील, ते पण चांगल्या प्रकारे गट पास करतील, यात काय वाद नाही मित्रांनो. एक आवर्जून सांगावं असं वाटतं की आपण काल व्हिडिओ बनवला होता की निंबाळकर सर यांचा सर्जा आज मैदानात दाखल होणार आहे, पण परत सकाळी असं कळतं की तो येणार नाही, म्हणजे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालले. पण त्या नावाची म्हणजे अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावाची पावती मात्र आहे त्या मैदानामध्ये. मग त्या पावतीवर कोण पळते काय माहीत नाही, ते नंतर कळलंच आपल्याला. पण खरंच आज सर्जा मैदानात असायला पाहिजे होता असं वाटतंय मनापासून, कारण तो जर सर्जा आपला असताना तर त्यांना सुद्धा आपला दर्जा कायम राखला असता, असं एक वैयक्तिक माझं मत. पण आता जशी गाडी पळाली bakasur आणि गोडच्या सर्जाची, त्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की आजच्या मैदानात ट्रॅक्टरवर त्यांचा हक्क बजावता येईल का नाही त्यांना, का फक्त गाडी गुलालात पात्र होईल, कमेंट करून नक्की सांगा. चालतंय, तोपर्यंत बघूया पुढचं गट. राम राम.